थायलंड आणि म्यानमारमध्ये अठ्ठावीस मार्चला भूकंपाचे जोरदार धक्के बसले. या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक सात इतकी होती. म्यानमार आणि थायलंडमध्ये मदत आणि बचाव कार्य अद्यापही सुरूच आहे. बचाव कर्मचारी ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांचा शोध घेत आहेत. भूकंपाचं केंद्र पृथ्वीच्या दहा किलोमीटर खाली म्यानमारच्या मांडले शहराजवळच्या सागाइंग फॉल्ट जवळ असल्याचं अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेनं म्हटलंय. आणि माहितीनुसार भूकंपानंतर सुमारे साठ तासांनी आणखी चार जणांना ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात आलं. देशभरात किमान सतराशे लोकांचा मृत्यू झाला असून जखमींचा आकडा हा तीन हजार चारशे आठ वर पोहोचलाय. आता हा भूकंप झाला कसा ते आपण पाहूया, पण त्या अगोदर हेही जाणून घेऊया की या भूकंपाचं भाकीत सुद्धा यापूर्वीच कुणीतरी केलं होतं. आता कोण आहे ती व्यक्ती ज्याने हे भाकीत केलं होतं आणि काय होतं ते भाकीत, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. म्यानमारमधील भूकंपानंतर भारत ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत या ठिकाणी मदत पाठवतोय. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि त्यांच्या माहितीनुसार एकशे अठरा सदस्य असलेलं भारतीय लष्कराचं फील्ड हॉस्पिटल युनिट शनिवारीच आग्र्याहून मंडालेला रवाना झालं. हे पथक म्यानमारमधील लोकांना प्रथमोपचार आणि आपत्कालीन वैद्यकीय सेवा पुरवण्यास मदत करेल. आता या भूकंपानं थायलंड आणि म्यानमारचं तसं बरंच नुकसान केलं, पण कदाचित हे नुकसान टाळता आलं असतं. कदाचितच हा, कारण हा भूकंप होण्याची भविष्यवाणी एका भारतीय व्यक्तीनं केली होती. आणि ती व्यक्ती कोण आहे तर हा मुलगा म्हणजे भारतीय ज्योतिषी abhidheya anand, जो कोविड नाईन्टीन साथीच्या आजाराचं अचूक भाकीत करण्यासाठी ओळखला जातो. अभिज्ञ यानं तीन आठवड्यांपूर्वीच भूकंपाचा इशारा दिला होता. एक मार्च रोजी अभिज्ञाच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेल्या या व्हिडिओमध्ये असा दावा करण्यात आला होता की पुढील काही आठवड्यात किंवा या वर्षाच्या मध्यात एक मोठा भूकंप होणार आहे. अभिज्ञ आनंदचा जन्म हा ऑक्टोबर दोन हजार सहा मध्ये झाला. तो कर्नाटकातील एका ब्राह्मण कुटुंबातला आहे. आनंदनं अगदी लहान वयातच ज्योतिष, वास्तू, आयुर्वेद आणि धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करायला सुरुवात केली. वयाच्या चौदाव्या वर्षी तो जगातील सर्वात तरुण प्रमाणित ज्योतिष बनला. त्यानं संस्कृत, वेद, पुराण आणि ज्योतिषशास्त्राचं उत्तम ज्ञान कमावलंय. आता ही त्याची पहिलीच भविष्यवाणी होती का? तर नाही. अभिज्ञ आनंदनं दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यामध्ये त्याने कोरोना साथीच्या आगमनाची भविष्यवाणी केली होती. त्यानं सांगितलं होतं की डिसेंबर दोन हजार एकोणीस ते एप्रिल दोन हजार वीस दरम्यान जगभरात एक साथीचा रोग पसरेल. त्याने या साथीचं कारण ग्रहांची अशुभ स्थिती, विशेषतः राहू आणि केतूचा प्रभाव असल्याचं सांगितलं होतं. या साथीचा परिणाम आरोग्य, अर्थव्यवस्था आणि जागतिक स्थिरतेवर होईल असा इशारा सुद्धा त्यानं दिला होता. आणि त्याच्या भाकितानुसार अनेक लोकांचे प्राण जातील आणि अर्थव्यवस्थेचं मोठं नुकसान होईल. त्याची भविष्यवाणी बऱ्याच प्रमाणात खरी ठरली.
त्यामुळे तो जगभरात चर्चेचा विषय बनला होता. सोबतच अभिज्ञ आनंद यानं रशिया युक्रेन युद्धाचीही भविष्यवाणी केली होती. त्यानं सांगितलं होतं की फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या आसपास एक मोठा लष्करी संघर्ष होईल, जे अखेर खरं ठरलं. आनंद यानं दोन हजार तेवीस मध्ये जागतिक महागाई आणि आर्थिक संकट वाढेल असं भाकीत केलं होतं. त्यानं म्हटलं होतं की बाजारात घसरण आणि मंदीचा काळ असेल, जो अनेक देशांमध्ये दिसून आला. त्यानं भूकंप, पूर आणि वादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींबद्दलही इशारा दिला होता, ज्यापैकी बरेच खरे ठरले. अभिज्ञ आनंद यानं भाकीत केलं आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जग पुन्हा एकदा मोठ्या संकटातून जाणार आहे. शनी आणि राहू केतूच्या अशुभ संयोगामुळे हे संकट आणखी गहिरं होऊ शकतं, असा इशारा त्यानं दिलाय. अभिज्ञ आनंद याचं विवेक हे यूट्यूब चॅनल आहे, ज्यावर तो ज्योतिष, वास्तू, आरोग्य आणि धार्मिक ज्ञानाशी संबंधित गोष्टी शेअर करतो. त्याच्या चॅनलवर चाळीस लाखांहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. त्याचे व्हिडिओ लाखो लोक पाहतात आणि त्याची भाकीतं गांभीर्यानं घेतली जातात. आतापर्यंत नास्त्रेदमस, बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्या आपण वाचत आलो, त्याची चर्चाही झाली. पण आता यापुढे अभिज्ञ आनंदच्या भविष्यवाणीची चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण आजवर त्यानं जेवढ्या भविष्यवाण्या केल्या आहेत त्या सगळ्या जवळजवळ सत्यात उतरल्या आहेत. अभिज्ञनं अकराव्या वर्षापासून ज्योतिष विद्येचा अभ्यास केला. तो मूळचा कर्नाटकातील म्हैसूर इथला रहिवासी आहे. तो सर्वात कमी वयाचा ज्योतिषी आहे. त्यानं अवघ्या सातव्या वर्षी भगवद्गीता पाठ केली आहे. तो लहानपणापासूनच संस्कृत भाषा शिकतोय. त्यामुळे आता बाबा वेंगासारखाच अभिज्ञची भविष्यवाणी यापुढे सिरियसली घेतली जाईल का, यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.